नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना पाहायला मिळतो अत्यंत तीव्र, भावनिक आणि थरारक असा संघर्ष, कारण भागाची सुरुवातच अश्विनच्या कडक निर्णयाने होते. अश्विन तन्वीला शिक्षा देऊन कोणतीही चर्चा न करता तिथून निघून जातो आणि त्या क्षणी घरातले सगळे वातावरण पूर्णपणे बदलून जातं. अश्विन निघून गेल्यानंतर पूर्णाजींचा संताप उफाळून येतो आणि ते थेट प्रियावर तुटून पडतात. पूर्णाजी ठामपणे सांगतात की तन्वी, आमच्याबद्दल तुझ्या मनात प्रेम नाहीच, पण आज तू जे केलंस ते अक्षम्य आहेस, कारण स्वतःच्या नवऱ्याला जेवणाच्या ताटावरून उठवणं ही केवळ असभ्य वागणूक नाही, तर आपल्या संस्कृतीचा घोर अपमान आहे. ते सांगतात की कितीही चांगलं शिकवलं तरी पालथ्या गड्यावर पाणीच, आणि तुझ्या वागण्यातून तेच दिसून येतं. या शब्दांनी प्रिया हादरते, पण तेवढ्यात प्रतापराव पुढे येत म्हणतात की तू ना जन्मदात्याचा स्वभाव घेतलास ना मधुभाऊंचे संस्कार. तुला नाती जोडणं कधीच जमलं नाही, पण नाती तोडण्यात तू तरबेज आहेस. प्रतापरावांचे शब्द ऐकून वातावरण अधिकच गंभीर होतं. अस्मिता भावनाविवश होऊन म्हणते की डॉक्टर मला आनंदी राहायला सांगतात, पण जिथे तू असशील तन्वी, तिथे आनंद कसा टिकणार? कारण एखाद्याला जितका त्रास देता येईल तितका त्रास देणं हाच तुझा स्वभाव आहे. अस्मिताच्या या उद्गारांनंतर सगळेच जण प्रियावर ओरडू लागतात आणि तिच्यावर दोषारोपांचा वर्षाव होतो. पूर्णाजी पुढे म्हणतात की आपली संस्कृती अन्नाचा अपमान करू नये असं शिकवते, पण तुला नेहमी असंस्कृतपणाच दाखवायचा असतो. आणि हे ऐकून अर्जुनही स्पष्टपणे सांगतो की पूर्णाजी, हिला बोलून काही उपयोग नाही आणि आता तर हिला अश्विनसुद्धा पाठिंबा देणार नाही. या सगळ्या गोंधळात प्रिया मनातल्या मनात विचार करते की हे सगळं माझ्यावर उलटेल असं मला वाटलंच नव्हतं. आता मी काय उत्तर देऊ, कोणाला काय सांगू? आणि या विचारात असतानाच सायली तिच्या मनातलं ओळखते. सायली शांत पण ठाम स्वरात सांगते की प्रिया, आम्हाला तुझ्याकडून कोणत्याही उत्तराची अपेक्षा नाही, कारण आम्हाला माहितीये की तुझा स्वभावच मुळात चांगला नाही. ती स्पष्टपणे म्हणते की या सगळ्यांच्या पाठीमागे तुझाच घाणेरडा स्वभाव आहे आणि म्हणूनच आजपासून मी तुझ्यासाठी एक नवीन नियम लागू करते. सायलीचा हा निर्णय ऐकून सगळेच अवाक होतात. प्रिया घाबरून विचारते की नवीन नियम म्हणजे काय? तेव्हा सायली सांगते की जितका तुझा आमच्याशी कमी संबंध येईल तितकंच आमच्यासाठी बरं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमची सगळी जेवणं झाल्याशिवाय तू स्वयंपाकघरात पाऊलही ठेवायचं नाहीस. सगळं आवरल्यावर, विमलताईंचं जेवण झाल्यावरच तू जेवायचेस. आज मात्र तुला दिवसभर उपाशीच राहायचं आहे आणि हा नियम फक्त आजसाठी नाही तर कायमचा आहे. प्रिया या निर्णयाला विरोध करायचा प्रयत्न करते, पण कल्पनाताई तिला थांबवत म्हणतात की जेव्हा तू आम्हाला उपाशी ठेवलंस तेव्हा तुला काहीच वाटलं नाही. पूर्णाजी मग शेवटचा शब्द सांगतात की तन्वी, तुझ्यासाठी हाच नियम योग्य आहे. हा अन्नदेवतेचा कोप समज. आजपर्यंत तू कित्येक वेळा घरच्यांना जेवणाच्या ताटावरून उठवलंस, जेवताना वातावरण गढूळ केलंस आणि आज तर तू हद्दच केलीस. आम्ही तुझं अन्न कायमचं बंद करत नाही, पण आता रोज उशिरापर्यंत उपासमार तुला सहन करावी लागेल. आणि लक्षात ठेव, या घरात माझा शब्द शेवटचा असतो. माझ्या निर्णयात बदल करायचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर घराबाहेर पडायची तयारी ठेव.
पूर्णाजींच्या या कडक शब्दांनी प्रिया अक्षरशः हादरते. ती आतून पूर्णपणे कोलमडते आणि मनात विचार करते की आता मी घर सोडून कुठे जाणार? अश्विनला जर म्हटलं की माझ्यासोबत चल, तर तो सरळ सांगेल तुला जिथे जायचं तिथे जा. या भीतीपोटी ती ठरवते की मला काहीही करून अश्विनला सांभाळायलाच हवं आणि काहीही न बोलता ती तिथून निघून जाते, ज्यामुळे या भागाचा पहिला टप्पा अत्यंत भावनिक व तणावपूर्ण अवस्थेत संपतो.
पूर्णाजींच्या कडक शब्दांनंतर प्रिया गप्पच तिथून निघून जाते, पण तिच्या मनात मात्र विचारांचा प्रचंड गोंधळ सुरू झालेला असतो. ती स्वतःलाच विचारते की आता घर सोडून कुठे जायचं? अश्विन तर आपल्याला अजिबात सपोर्ट करणार नाही, उलट तो आपल्यालाच दोष देईल आणि म्हणेल की तुला जिथे जायचं तिथे जा. या भीतीने प्रिया ठरवते की आपल्याला काहीही करून अश्विनला सांभाळायलाच लागेल, कारण त्याच्याशिवाय या घरात आपली काहीच किंमत उरणार नाही. दुसरीकडे घरात सगळेच जण शांत झालेले असतात, पण ती शांतता वादळापूर्वीची असते, कारण प्रत्येकाच्या मनात प्रियाबद्दल तीव्र नाराजी असते. रात्रीची वेळ होते, घरात सगळे झोपायची तयारी करतात. अश्विन मात्र थकून गाढ झोपलेला असतो, पण प्रिया उपाशीपोटी अक्षरशः तडफडत असते. ती एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर वळत राहते, पण डोळ्याला डोळा लागत नाही. भूक, अपमान आणि भीती या तिन्ही गोष्टी तिच्या मनावर एकाच वेळी हल्ला करत असतात. शेवटी ती उठून बसते आणि मनात विचार करते की उपाशीपोटी झोप तरी कशी लागणार? थोडं काही खाल्लं तर कुणाला कळणार आहे? स्वयंपाकघरात तर सगळेच झोपलेले असतील. हा विचार डोक्यात येताच ती हळूच स्वयंपाकघराकडे जाते. तिथे पोहोचल्यावर ती फ्रीज उघडते, आत काय मिळतंय ते पाहू लागते आणि जणू चोरी करत असल्यासारखी तिची प्रत्येक हालचाल सावध असते. पण नियतीला काही वेगळंच मान्य असतं. तेवढ्यात कल्पनाताई उठलेल्या असतात आणि प्रियाला रंगे हात पकडतात. काय गं तन्वी, एवढ्या रात्री फ्रीजमध्ये काय करतेस? असा प्रश्न करताच प्रियाचा चेहरा अक्षरशः फिक्का पडतो. क्षणभर ती काहीच बोलू शकत नाही. मग कसंबसं पाणी घ्यायला आले होते असं कारण देते. कल्पनाताई तिच्याकडे संशयाने पाहतात, पण काहीही न बोलता तिला पाणी घेऊ देतात. प्रिया पाण्याची बाटली घेते, एक घोटही न पिता तिथून निघून जाते आणि तिच्या मनात प्रचंड अपमानाची भावना दाटून येते. प्रेक्षकांनो, इथेच प्रियाची खरी शिक्षा सुरू झालेली असते, कारण भूक फक्त पोटाला नाही तर मनालाही लागलेली असते. दुसरीकडे या सगळ्या घरगुती नाट्याच्या समांतर एक अतिशय गूढ आणि धक्कादायक ट्रॅक सुरू असतो, तो म्हणजे नागराज आणि सुमनचा. नागराज भल्या रात्री कुठेतरी निघालेला असतो. प्रतिमाताई त्याला अडवतात आणि विचारतात की एवढ्या रात्री कुठे चाललात? सुमनजवळ बसायला हवं ना? नागराज सांगतो की दिवसभर सुमनजवळच होतो. त्या महिपतने तिला इतका छळलाय की तिला जबरदस्त मानसिक धक्का बसलाय, पण आता मी तिला सोडणार नाही. ती थोडी झोपलीये म्हणून बाहेर चक्कर मारून येतो. नागराज बाहेर पडतो, पण त्याच्या हालचाली संशयास्पद असतात. इकडे रविराज आणि प्रतिमाताई यांच्यात चर्चा सुरू होते. रविराजांना सुमनच्या वागण्यात काहीतरी वेगळं जाणवत असतं, म्हणून ते म्हणतात की सुमनला डॉक्टर श्रद्धांकडे दाखवायला हवं, कारण तिच्या वागण्यावरून मानसोपचाराची गरज वाटते. प्रतिमाताईही कबूल करतात की नागराजचं वागणं संशयास्पद आहे. मारहाण, अचानक गायब होणं आणि मोबाईलमध्ये सापडलेला व्हिडिओ हे सगळं काहीतरी वेगळंच सांगतं. रविराज ठरवतात की आधी डॉक्टर श्रद्धांशी चर्चा करायची आणि मग पुढचं पाऊल उचलायचं.
इकडे नागराज मात्र वेगळ्याच चिंतेत असतो. त्याला प्रश्न पडतो की सुमनपर्यंत पोलीस आणि अर्जुन आणि सायली कसे पोहोचले? आपण तर सुमनचा फोन स्विच ऑफ करून ठेवला होता. अचानक त्याच्या लक्षात येतं की जरी सुमनचा फोन बंद असला तरी आपला फोन ऑन आहे आणि कदाचित पोलिसांनी त्याचं लोकेशन ट्रेस केलं असेल. ही जाणीव होताच तो घाबरतो आणि ठरवतो की प्रियाला फोन करायचाच, कारण प्रिया हीच त्याची सगळ्यात मोठी मदतनीस आहे. तो प्रियाला फोन लावतो, पण प्रिया उपाशीपोटी अस्वस्थ असते, झोप येत नसते आणि नागराजचा फोन पाहताच ती आधी कट करते. मग ती हळूच घराबाहेर जाऊन त्याला फोन लावते. दोघांमध्ये तणावपूर्ण संवाद होतो. नागराज तिला सांगतो की उद्या सकाळी मला भेट, माझं काम आहे. पण प्रिया सांगते की माझी परिस्थिती वाईट आहे, घराबाहेर पडणं अवघड आहे. नागराज मात्र थेट धमकी देतो की उद्या भेटली नाहीस तर पश्चाताप करशील. हा संवाद प्रेक्षकांना स्पष्ट सांगतो की या दोघांचं नातं साधं नाही, तर त्यामागे मोठं रहस्य दडलं आहे. फोन ठेवून नागराज विचार करतो की ही प्रिया आता जास्तच डोकेवर काढतीये. तर प्रिया पुन्हा स्वयंपाकघरात जाते, काहीतरी खायला शोधते, पण पुन्हा एकदा कल्पनाताई तिथेच उभ्या असतात. पुन्हा अपमान, पुन्हा उपासमार आणि पुन्हा मनात वाढलेली चीड. अशा अवस्थेत प्रियाची रात्र संपते. पहाट होते, पण प्रियाच्या मनात शांतता येण्याऐवजी अजूनच अस्वस्थता वाढलेली असते आणि याच अस्वस्थतेतून ती पुढे एक मोठं नाटक उभं करणार आहे याची चाहूल प्रेक्षकांना इथेच लागते.
सायली सकाळी लवकर उठलेली असते. तिचा मेकओव्हर, तिचा आत्मविश्वास आणि तिच्या चेहऱ्यावरचा शांतपणा पाहून प्रेक्षकांना स्पष्ट जाणवतं की या घरात सध्या सायलीचं वर्चस्व आहे. ती अस्मिताला मॉर्निंग वॉकवरून फिरवून आणते, तिची काळजी घेते, प्रेमाने बोलते आणि अस्मितालाही थोडं हलकं वाटतं. अस्मिता सांगते की आता तिला कंटाळा आलाय, कधी डिलिव्हरी होईल असं वाटतं. तेव्हा सायली समजूत काढत सांगते की प्रत्येक गोष्टीची योग्य वेळ येऊ द्यावी लागते. कल्पनाताईही तिथे येतात, नाश्त्याची विचारपूस करतात आणि घरात सगळं पुन्हा एकदा सुरळीत सुरू असल्याचा भास निर्माण होतो. पण या शांततेमध्ये अचानक प्रिया साडी नेसून नीटनेटकी शांत चेहऱ्याने समोर येते आणि सगळेच क्षणभर आश्चर्यचकित होतात. ती अतिशय गोड आवाजात सांगते की तिला वाटलं अजून मॉर्निंग वॉक सुरू आहे, पण काही हरकत नाही, मी सगळ्यांसाठी नाश्त्याला उपमा करते, रवा भाजायला घेते. हा बदल इतका अचानक असतो की सायली आणि कल्पनाताई एकमेकींकडे पाहतात, कारण त्यांना माहीत असतं की हा बदल मनापासून नसून गरजेपोटी केलेलं नाटक आहे. प्रिया पुढे अस्मिताची काळजी घेत असल्याचं दाखवते, भिजवलेले बदाम आठवण करून देते, तिच्या आजूबाजूला फिरते, पण अस्मिता तिला अजिबात भाव देत नाही, कारण आता घरातल्या प्रत्येकाला प्रियाचा खरा स्वभाव माहीत झालेला असतो. प्रेक्षकांनो, इथेच स्पष्ट होतं की रोज मरे त्याला कोण रडे ही म्हण प्रियाच्या बाबतीत तंतोतंत लागू पडते. तरीसुद्धा प्रिया हार मानत नाही, ती सगळ्यांसाठी काहीतरी चांगलं करत असल्याचं भासवते. तेवढ्यात अर्जुन झोपेतून उठून येतो आणि मम्मा मला कॉफी हवीये असं म्हणत स्वयंपाकघरात येतो आणि प्रियाला किचनमध्ये पाहून त्याची झोपच उडते. कल्पनाताई सांगतात की तन्वी सगळ्यांसाठी नाश्ता करतेय, तेव्हा अर्जुन मिश्किलपणे म्हणतो की म्हणजे आज आपली उपासमार आहे आणि या वाक्यावर सगळे हसतात.
कारण त्यांना प्रियाचं नाटक स्पष्ट दिसत असतं. प्रिया लगेच गोड बोलण्याचा प्रयत्न करते. अर्जुनला समजावते की मी खरंच बदलते, तुम्ही पण दोन पावलं पुढे या. पण सायली तिला थेट संधी देत म्हणते की मग फक्त नाश्ता कशाला, आजचं दुपारचं जेवण सुद्धा तूच कर. हे ऐकताच प्रियाच्या चेहऱ्यावरचा रंग बदलतो, पण ती बाहेरून आनंदाने होकार देते. सायली लगेच मेनू सांगते. पोळ्या, भात, आमटी, दोन भाज्या, अस्मितासाठी भाकऱ्या, गोड पदार्थ, कोशिंबीर आणि टोमॅटोची चटणी. कल्पनाताई आठवण करून देतात की मागच्या वेळेला पूर्णाजींनी पोळ्या करायला सांगितल्या तेव्हा तू घराबाहेर निघून गेलीस, यावेळी पूर्ण काम करशील ना? आणि हे ऐकून प्रियाला प्रचंड टेन्शन येतं. सगळेजण आरामात टेबलावर बसतात, गप्पा मारतात, तर प्रिया एकटी स्वयंपाकघरात अडकते आणि इथेच तिची खरी परीक्षा सुरू होते. इकडे दुसऱ्या बाजूला नागराजचा खेळ अधिकच धोकादायक बनतो. तो प्रियाला सतत फोन करत असतो, पण प्रिया मुद्दाम फोन उचलत नाही, कारण सायली तिच्यावर बारीक लक्ष ठेवून असते. नागराज चिडून विचार करतो की ही मुलगी मुद्दाम गायब होतीये आणि त्याला भीती वाटते की अर्जुन सायलीने त्याचं लोकेशन ट्रेस केलं तर मोठा घोळ होईल. त्यामुळे तो स्वतःचा फोन स्विच ऑफ करून सुमनचा फोन घेऊन महिपत शिखरेच्या घराकडे जातो. तिथे पोहोचून तो काही सेकंदांसाठी सुमनचा फोन ऑन करतो, लोकेशन तयार होऊ देतो आणि पुन्हा फोन ऑफ करून हसतो, कारण त्याचा उद्देश पोलिसांची दिशाभूल करण्याचा असतो. नागराजचा हा डाव प्रेक्षकांना प्रचंड अस्वस्थ करतो, कारण तो किती थंड डोक्याने गुन्हा करत आहे हे इथे स्पष्ट होतं. परत घरात प्रिया नाश्ता आणि स्वयंपाक करत असते. सगळ्यांचे डोळे तिच्यावरच असतात. ती काय चूक करतीये, कशी करतीये याकडे सगळ्यांचं लक्ष असतं. अश्विन ऑफिसला निघताना तिला स्वयंपाकघरात पाहून चकित होतो आणि थेट तिच्यावर संशय घेतो की नक्कीच काहीतरी नवीन खोटेपणा चालू आहे. प्रिया गोड बोलण्याचा प्रयत्न करते, त्याला बसायला सांगते, 5 मिनिटात नाश्ता करते असं सांगते, पण अश्विन चिडून निघून जातो आणि त्याच्या या वागण्याने प्रियाचा आत्मविश्वास आणखी ढासळतो. अश्विनची ही उपेक्षा, घरच्यांचा अविश्वास आणि नागराजचा दबाव या तिन्ही आघाड्यांवर प्रिया पूर्णपणे अडकलेली दिसते. प्रेक्षकांनो, हा भाग इथेच प्रचंड तणाव निर्माण करतो, कारण एकीकडे घरात प्रियाची कसोटी सुरू आहे, तर दुसरीकडे नागराज पोलिसांना चुकीच्या दिशेने नेत आहे आणि या सगळ्याचा स्फोट पुढच्या टप्प्यात होणार आहे हे स्पष्ट दिसून येतं.